हाय हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर बाहेर खूप आवाज येत होता, त्यामुळे मी असं व्हॉइस ओव्हर केलेला आहे. तर आता मी तयार वगैरे झाले, तर आता चालले कुठं, तर आज ते तर तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कळेलच, त्यासाठी व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर त्या दिवशी घेतलेला हा ड्रेस घातलेला आहे, थोडं थोडा फिटिंग केला आहे, नंतर म्हटलं बघूया धुतल्यानंतर वगैरे आकसून वगैरे येतो.
झोप येते का? कशी दिसते
तर आम्ही चाललेलो आहे कात्रजला. आणि अन्वीला बघा ना, अशी रिक्षात बसली की झोप यायला लागली. घरी दिवसभर झोप झोप म्हटलं तरी काही झोपत नाही, पण असं बाहेर पडलं की तिला झोप येते. तर लहान मुलांचं असंच होतं, थोडंसं गाडी किंवा रिक्षात बसलं की त्यांना लगेच झोप येऊन जाते. तर तर आम्ही सर्वजण मिळून शंकर महाराज ब यांच्या मठामध्ये चाललेलो कात्रजमध्ये. बऱ्याच ताईंना माहीतसुद्धा असेल, ज्या ताई पुण्यामध्ये राहते. तर बरेच दिवस झालं जाणं झालंच नाही, नाही म्हटलं तर दोन तीन वर्ष झालं गेलेच नाही. अगोदर एकदा गेलते तेव्हा अन्वी खूप छोटी होती. तर चला म्हटलं आज इथं कार्यक्रम वगैरे होता, तर आम्ही सर्वजण मिळून चाललेलो आहे. ह्या मुली आमच्या बिल्डिंगमधल्याच आहेत. कुठं जायचं म्हटलं की आम्ही सर्व मिळून असंच जातो. तर रिक्षामध्ये जागा नव्हती, आम्ही पाच जणी होतो, सहा जणी होतो आणि रिक्षामध्ये फक्त चौघंजण बसू शकते तशी जागा होती. मग ह्या दोघींना आम्ही आम्ही मांडीव घेतलेलं, अन्वीलासुद्धा मांडीव घेतलेलं.
रिक्षा गेला. असली रिक्षा जाते, शिक्षित जाते पण गेले पुढे. आता उतरायचं आपल्याला. हा का? तिथून समाधी चालू होती बघ.
हां,
तिथून व्हिडिओ काढ.
तर खूप दिवसानंतर आलते, त्यामुळे मला काही एवढं समजतच नव्हतं. असं वाटायचं त्या साईडलाच मठ आहे, पण कसं होतं बघा ना, खूप दिवसानंतर आल्यावर थोडाफार बदल होतो आणि लक्षातसुद्धा येत नाही. त्यामुळे सर्व मिळून आलं की आपण कुठं चुकत वगैरे नाही. तर ह्या मुलींना होतं माहीत, कारण ह्या सारख्या येत जात असते तिथं मठामध्ये. पण मलाच बऱ्याच दिवस झालं, बरेच वर्ष झालं येणं झालं नाही. तर इथं महाप्रसाद वगैरे होता, तर अगोदर म्हटलं दर्शन घ्यावं आणि नंतर महाप्रसाद वगैरे घ्यावा. तर मठामध्ये एवढी गर्दी होती, खूप गर्दी म्हणजे खूप लाईन होते. बघूया आता दर्शन भेटते की नाही, कारण अन्वी काही एवढ्या उशीर थांबू शकत नाही आणि गर्दीसुद्धा खूप होती. आज शेवटचा दिवस होता त्यामुळे. तर अन्वीचं सुद्धा इथं छान असं फोटो वगैरे काढत होत्या मुली आणि मी सुद्धा. तर इथं छान अशी रांगोळी वगैरे काढलेली शंकर महाराजांची.
तर वरतीसुद्धा मूर्ती वगैरे ठेवलेली अंबाबाईची, तुळजाभवानीची, श परत शंकर बाबा महाराजांची आणि स्वामींची. तर तिथंसुद्धा दर्शन म्हणजे इथं थोडीच लाईन होती, पण जे मेन मठ आहे ना तिथं खूप गर्दी होती. आता तुम्हाला मी जाताना दाखवेनच. तर आता दर्शन वगैरे केलं तर चला आता आम्ही प्रसाद घेतो, कारण इथंच प्रसादाची व्यवस्था केली होती. त्यानंतर मग पुढे गेलं ना मठ आहे, पण आता मला काय वाटत नाही आम्ही आतमध्ये जाऊन दर्शन घेऊ शकतो, कारण खूप सारी गर्दी आहे. तर म्हटलं आता बाहेरूनच मुखदर्शन करायचं आणि जायचं. तर आता खूप सारं ऊन वगैरे झालं, पण छान वाटत होतं. असे सगळे मिळून प्रवास वगैरे करायचा, इकडं तिकडं जायचं म्हटलं की बरं वाटतं. आणि अन्वीचंसुद्धा टेन्शन जास्त नसतं, कारण एक झालं की एक तिला घेत असतं त्यामुळे. तर चला आता इथंसुद्धा नमस्कार वगैरे करतो. जेवढं शक्य होईल तेवढं मी शूट करण्याचा प्रयत्न आणि तुमच्याबरोबर शेअर करण्याचा, कारण बऱ्याच वेळा बऱ्याच ताईंच्या कमेंट आल्या की ताई तू घरातलंच रोज रोज रुटीन वगैरे दाखवते, जरा बाहेर जवळपासचे प्लेस वगैरे दाखव जा, जेणेकरून तुझ्या व्हिडिओ थ्रू आम्हाला बघायला भेटेल. तर अशा बऱ्याच वेळा ताईंच्या कमेंट आल्या. तर चला म्हटलं इथलासुद्धा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करावा. तर आता इथं आम्ही लाईनमध्ये उभा राहिलेलो प्रसादासाठी, महाप्रसादसाठी सुद्धा खूप मोठी लाईन होती. तर आज म्हटलं चला आता इथंपर्यंत आलोय तर महाप्रसादसुद्धा घेऊन जावा. आणि खूप छान असतो महाप्रसादसुद्धा, कुठला पण कुठे पण जावा, प्रसाद म्हटलं ना एकदम टेस्ट भारी असते, तसली तशी टेस्ट कुठंच भेटत नाही असं मला तर वाटते.
तिथे कुठे गेली?
तर आता महाप्रसाद वगैरे घेतला. खूप गर्दी होती त्यामुळे उभं राहूनच खावं लागलं, कारण गर्दीच तेवढी होती. पण महाप्रसाद भेटणंसुद्धा खूप भाग्य लागतं असो.
तर आता इथूनच मुखदर्शन वगैरे घेतलं. आतमध्ये काय खूप गर्दी होती, त्यामुळे आम्हाला तर वाटत नव्हतं लवकर आम्हाला दर्शन भेटेल. तर जाऊ द्या म्हटलं, नंतर अधूनमधून आलं की एवढी काय गर्दी नसते, आपल्याला आतमध्ये जाऊन दर्शन छान असं भेटतं. पण आता खूप गर्दी होती, त्यामुळे बाहेरून दर्शन घेतलं. आणि नंतर मग इथून आम्ही कुठे कुठे गेलो ते सुद्धा नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा, जेणेकरून तुम्हाला सुद्धा बघायला भेटेल. आणि छान वाटलं, फक्त ऊन खूप होतं, पण असो आता उन्हाळा आहे म्हटलं ऊन तर असणारच. तर चला आता इथून थोडंसं काही इकडं तिकडं बघतो काय आहे, कारण बऱ्याच दिवसांनी आलेलं आहे. आणि आता इथं के के मार्केट वगैरे आहे आणि तिथून पुढं गेलं की हंगामा धमाका असं साडी सेल म्हणजे होलसेल आहे, खूप मोठमोठे दुकान आहे. तर म्हटलं तिथंसुद्धा जावं. तर हे आम्ही एवढे जणी आलतो सर्वजणी मिळून. तर आता आणि इथं फोटो वगैरे काढत होती आणि त्यानंतर मग इथं आलेलो आहोत आम्ही. खूप मोठं दुकान आहे, म्हणजे होलसेलच आहे. आणि सगळे म्हणते तिथं साड्या स्वस्त असतात. तर मला एक साडी घ्यायचीच होती लग्नासाठी, तर म्हटलं चला बघूया. आणि एक साडी खूप आवडली, पण ते एक रुपयासुद्धा कमी करत नव्हते. आणि मला तर काय वाटत नाही इथं स्व साड्या स्वस्त भेटत असतील म्हणून, कारण ही एक जी मी हातात घेतली ना जांभळ्या कलरची, तू ती साडी मला खूप आवडलेली आणि अशी पार्टीवेअर साडी होती. तर पण ते काही कमीच करेल आणि मला खूप साडी आवडलेली. तर बघितलं कसे वाटते अंगावर वगैरे टाकून, आणि बऱ्याचशा साड्या छान होत्या बरं का. आणि जास्त करून आपल्या आपण कसं पैठणी वगैरे घालतो, पण तशा साड्या नव्हत्या, फक्त अशा चमकधमक पार्टीवेअर वगैरे काय काय बायकांना आवडतात असल्यासुद्धा साड्या, पण मला जास्त करून पैठणी काठपदरच्या साड्या खूप आवडतात. तर नंतर बघितली ही साडी, तर नको म्हटलं त्या आपण पैठणीच घेऊया नंतर मुलचंदमध्ये वगैरे जाऊन, कारण मला पैठणी खूप आवडते आणि असा वेगळाच लुक येतो. तर ही सुद्धा साडी छान होती बरं का, आणि स्टोन वगैरे होते, धुतल्यानंतर काय निघतील किंवा नाही काय मला माहीत नाही, तर बघत होतं पण नाहीच घेतली शेवटी. आणि नंतर मग ह्या मुलींना काही ड्रेस पीस वगैरे घ्यायचे होते, ब्लाऊज पीस. आणि इथं खूप स्वस्त असतात आणि जसं पाहिजे तसं आपल्याला इथं मिळून जाईल, पण एवढेच की फिक्स रेट आहे आणि रेट पण त्यांनी अगोदरच कमी करून लावले, त्यामुळे ते एक रुपया पण कमी करत नाहीत. तर हे नंतर आम्ही हंगामामध्ये आलतो, तर इथं अन्वीची चाललेली निस्ती मस्ती बघा, दात किल्लेत कसे. <laughs> तर निस्ती मस्ती करत होती ती. आणि त्यानंतर बाहेर आलो आणि थोडीशी कोल्ड कॉफी वगैरे घेतली, कारण खूप ऊन होतं आणि आम्ही काहीच खाल्लं नाही. तिथं प्रसाद वगैरे घेतल्यानंतर तसंच बाहेर आलो, थोडं इकडं तिकडं फिरलो. तर अन्वीचं बघा कसं चाललेलं आहे. आणि आता वाजलेले चार, तर म्हटलं आता अन्वीचं खूप दिवसापासून चाललेलं, मम्मी मला गार्डनमध्ये घेऊन चल, आणि खूप दिवस झालं तू घेऊनच जात नाही, आणि बरेच दिवस झालं आम्ही बाहेरच आलो नव्हतो.
तर चला म्हटलं सगळेच म्हटलं जाऊया आपण. आणि ह्या गार्डनमध्ये मी एकदा पण आली नव्हती, पहिल्यांदा फर्स्ट टाईम आलो आहे. तर त्या त्या मुली आलत्या एकदा दोनदा, तर त्या म्हटल्या छान आहे कात्रजचा तलाव असं काही तर नाव आहे आणि गार्डन वगैरे मस्त होतं लहान मुलांना खेळायला आणि मोठ्या माणसांना वगैरे सकाळ संध्याकाळ असं वॉकिंग वगैरे करायला खूप छान जागा होती. अगदी मन प्रसन्न झालं आणि छान वाटलं. तर अन्वीसुद्धा मन भरून इथं खेळली, जे काही तिला स्लायडिंग वगैरे झोका वगैरे खेळायचं होता ती मन भरून खेळली आणि तिलासुद्धा एकदम मूड असा फ्रेश झाला. कसं अधूनमधून असं बाहेर आलं की खूप छान वाटतं आणि आपल्यालासुद्धा असं फ्रेश असं, कारण सारखं घरात घरातलं घरातलं काम झालं की हे मोबाईलचं मोबाईलचं झालं की घरातलं असं होतं. आणि बऱ्याच ताई इथं आल्यासुद्धा असतील ज्या कात्रजमध्ये किंवा आसपास एरियामध्ये राहत असतील, पण मी फर्स्ट टाईम आलते. तर इथं अन्वीचं चाललेलं झोका वगैरे खेळायचा, मस्त असा एन्जॉय करत होती. आणि ह्या अन्वीच्या दिदी माऊसुद्धा खूप <laughs> एन्जॉय केला त्यांनीसुद्धा झोक्यात वगैरे. तर अशा पद्धतीने आजचा दिवस छान असा गेला पूर्ण. आम्ही नाही म्हटलं तर बारा वाजता घरातून निघालेलो आणि घरी पोचलो मला वाटते सात साडेसात वाजता, कारण नंतर थोडंसं खाल्लं पिल्लं, कारण बाहेर आलं की थोडंसं बाहेरचं वगैरे खाल्लं की छान वाटतं आणि खाऊसुद्धा वाटतं. तर चला आता
बहन रुक जा, वो वाले झोके में जाओ तुम. क्यों रुक जा. तिचं आहे का बाई?
हाय ते बाय. तर अजून संध्याकाळ झाले असते ना, म्हणजे सहा साडेसहा सातच्या दरम्यान अजून खूप छान वाटतं इथं, कारण लाईटी वगैरे लागल्यानंतर. आणि आता जरा थोडंसं ऊन होतं, पण असो आता घरी जायचं होतं आणि लेटसुद्धा होय होत होता. तर तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.